नमस्कार मित्रांनो, आज आपण भातवडीची लढाई कशी झाली आणि शहाजीमुळे अनेक मातब्बर मराठ्यांना आदिलशहाच्या दरबारात जा मानाच्या जागा कशा मिळाल्या त्याबद्दल आज आपण जाणणार आहोत. अकबरानंतर जहांगीर मुघल सम्राट झाल्यावर त्याने दक्षिण भारतात राज्यविस्तार करण्याचा प्रयत्न सुरू केला होता. लखुजी जाधवराव मुलांना मिळाल्यामुळे निजामशाहीची बाजू लंगडी पडली होती. या परिस्थितीचा फायदा घेऊन विजापूरच्या आदिलशहाला जहांगीरने निजामाविरुद्ध चितावले. त्यामुळे मालिक अंबर अडचणीत येईल असा जहांगीरचा कयास होता. परंतु धूर्त मालिक अंबरने गोवळकोंड्याच्या कुतुबशहाबरोबर तह करून आपली बाजू भक्कम केली होती. त्यानंतर थेट बिदरपर्यंत लढाई करून आदिलशहाच्या फौजेचा मोठा पराभव केला. त्यानंतर मालिक अंबरने थेट विजापूरपर्यंत मोहीम काढून आदिलशहाच्या राजधानीला वेढा दिला. परंतु मुघलांची मदत मिळाल्यामुळे आदिलशहाने निकराचा लढा दिला. तेव्हा नाईलाज होऊन मालिक अंबरने विजापूरचा वेढा उठवला आणि अहम अहमदनगरकडे त्याने प्रयास केले. या संधीचा फायदा घेऊन आदिलशाह व मुघल यांच्या फौजांनी मालिक अंबरला भातवडीतच गाठले. ऑक्टोबर सोळाशे चोवीसमध्ये मोठा रणसंग्राम होऊन मालिक अंबरने आदिलशाही व मुघल फौजांना पराभव केला. या लढाईत मालिक अंबरप्रमाणे शहाजीनेही मोठा पराक्रम गाजविला. शहाजीचा भाऊ शरीफजी याने मोठा पराक्रम गाजवला. या लढाईत त्याला मरवीर आले. भातवडीच्या लढाईत मुघल व आदिलशाही या दोघांनाही माघार घ्यावी लागली. भातवडीच्या अपूर्ण यशानंतर निजामशाहीला ऊर्जिवावस्था येण्याचा काहीच हरकत नव्हती. परंतु मालिक अंबर व शहाजी यांच्यामध्ये अचानक बेबनाव निर्माण झाला. परिणामी शहाजींनी निजामशाही सोडून आदिलशाहीला आश्रय घेतला. त्यामुळे मालिक अंबर व शहाजी यांच्यात प्रत्यक्ष संघर्षाला सुरुवात झाली. तथापि या संघर्षात मालिक अंबरला यश मिळू शकले नाही. त्यामुळे विजापूरच्या दरबारात शहाजींचे वर्चस्व वाढले आणि अशा प्रकारे शहाजीमुळे अनेक मातब्बर मराठ्यांना आदिलशहाच्या दरबारात मानाच्या जागा मिळाल्या. मित्रांनो, माहिती कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा.